जगप्रसिद्ध प्रेमाचे प्रतीक ताजमहाल तुम्ही पाहिला असेलच. मध्यंतरी मुस्कानचा ड्रमही पाहिला असेल. आता बायकोने आपल्या नवऱ्याची आठवण म्हणून बांधलेली पाचशे वर्षापूर्वीची एक ऐतिहासिक वास्तू पहा. नमस्कार मित्रांनो, मी आज हजारो वर्षाचा ऐतिहासिक वारसा लाभलेले गाव काटी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव येथे आलो आहे. बहामनी, निजामशाही, मोगलाई, हैदराबादची आसिफिया राजवट आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले हे गाव. चला तर मग आपण ती ऐतिहासिक वास्तू पाहू. एका बाजूला चार मधोमध प्रवेशद्वार आणि दुसऱ्या बाजूला पाच कमानी वजा खोल्या म्हणजे सराय. सराय म्हणजे येणाऱ्या व्यापारी यात्रेकरूंना राहण्यासाठी केलेली जागा. प्रत्येक कमानीत सुंदर नक्षीकाम केलेल्या खोल्या, पण आता तेवढ्याच घाण केलेल्या स्थानिकांनी खोल्या. जेवढ्या सुंदर आहेत आता त्यापेक्षाही घाण केल्यात त्यांनी. मुख्य दारातून आत प्रवेश करतोय. एक अलिखित नियम, दार नेहमी लहान केलेलं. देवापुढं जाताना झुकून नतमस्तक होऊनच गेलं पाहिजे. दारातून आत प्रवेश करताच समोर अतिशय देखणी वास्तूचे दर्शन होते. समोर एक हौद आहे, पण सध्या रिकामा आहे. पुढे कमरेवर चबुतरा आहे, त्यावर अतिशय नक्षीदारपणे बांधलेली बेसाल्ट दगडातील मशीद. चारी बाजूला चार मिनार, मध्ये चबुतरा आहे, त्यावर कांद्याच्या आकाराचा बांधलेला घुमट, तर खाली उजवी बा उजव्या बाजूला एक मजार. चला तर मग आत जाऊन बघूया. आत एक छोटासा बोर्ड लावलेला आहे, त्यावर मशिदीचा इतिहास थोडक्यात सांगितला आहे. ही मशीद अकरा जून सोळाशे तीन ते तीस मे सोळाशे चारमध्ये बांधलेली आहे. बुरहानशहाच्या राजवटीत याकूत नावाचा सरदार होता. त्याच्या बायकोने आपल्या नवऱ्याची आठवण म्हणून ही मशीद तिने मेहरच्या पैशात बांधली आहे. मेहर म्हणजे जशी हिंदू धर्मात वराला वरदक्षिणा दिली जाते, तशी मुस्लिम धर्मात वधूला वराकडून दक्षिणा दिली जाते. त्या पैशावर तिचा फक्त तिचाच अधिकार असतो. ती रक्कम ती स्वतःसाठी किंवा समाजासाठी वापरायची हे तिने ठरवायचे असते. त्या मिळालेल्या पैशातून तिने ही मशीद बांधली आहे. हिचे बांधकाम बेसॉल्टच्या खडकापासून केले आहे. प्रत्येक कमानी, खांब, त्यावर नाजूक असे नक्षीकाम केले आहे. खास करून मेहराबचे काम जबरदस्त झाले आहे. मेहराबवर कोरलेले गुलाब, कमळ, फुलांच्या माळा, कमानीवर अतिशय सुबक असे नक्षीकाम आहे.
ते अतिशय बघण्याजोगे आहे. त्याला शब्दात वर्णन करता येऊ शकत नाही. बघा किती मस्त कोरलेलं आहे. जणू काय संगमरवरी दगडावर कोरल्यासारखं वाटतं. पॉलिश करून तुकतुकीत केलेलं आहे, चमकदार झालेला आहे. एका विशिष्ट शाईने लिहिलेल्या काही आयती आहेत कुराणातील. अरबी आणि पारसी भाषेत कोरलेल्या कुराणातील आयाती पाहण्यासारख्या आहेत. सुंदर नक्षीकाम पाहता पाहता अचानक एका ठिकाणी नजर थांबली. एवढ्या मोठ्या सुंदर वास्तूला साडेतीन बोटाचा चिरा काय म्हणून बरं लावला असेल यांनी? चला आता बाहेरून बघू. पाठीमागे प्युअर बेसॉल्ट दगडाने बांधलेली भिंत अखंड दिसते. दगडापासून तयार केलेला वरचा घुमट, त्यावर बसवलेला कळस, नंतर काढलेले मिनार, अखंड भिंत. त्या भिंतीमध्ये मेहराब कसा कोरला असेल याचाच विचार पडतो. बाहेर तिन्ही बाजूला दगडी तटबंदी आहे. थोडं पुढं आलं की वर जाण्यासाठी पायऱ्या दिसतात, त्याही अखंड अशा दगडाच्या बनवलेल्या. त्यावरही अतिशय सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे. त्या कुठल्याही आधाराविना भिंतीमध्ये बसवलेल्या आहेत. वर जाण्यासाठी एक कमान आहे, पण सध्या बंद दिसते.
थोडं पुढं आलं की एक मजार आहे, प्युअर दगडात बांधलेली. ती आज तागायत कोणाची आहे ते कोणालाच माहीत नाही. थोडं थांबतो, मन भरून आलंय. पुढं कोरडा पडलेला हौद बघून कसतरी वाटतंय. प्रश्न पडतो की एवढी मोठी वास्तू, इथे येणारे व्यापारी, वाटसरू, यात्रेकरू यांना पाण्याची काय सोय केली असेल बरे? समजलं की येथे बारव आहे. अनेक काळापासून तहान भागवणारी बारव. बघितलं तर सुंदर नक्षीकाम, अतिशय विचारपूर्वक बांधलेली बारव. आतून आणि बाहेरून पायऱ्या. मशिदीतील लोकांना बाहेरच्या लोकांचा त्रास नको आणि बाहेरच्या लोकांना मशिदीतील लोकांचा त्रास नको म्हणून दोन्ही बाजूनी काढलेल्या पायऱ्या. त्या काळात एवढा विचार, पण आज बघताना तेवढीच लाज वाटते. स्थानिक लोकांनी केलेली घाण बघून मन सुन्न होतंय. त्यांनी बांधताना काय विचार केला असेल, आज आपण काय करतोय? मनात सारखं सलतंय, झोपलेल्या इतिहासकारांचं लक्ष कधी इकडं जाणार? अन त्या साडेतीन बोटाच्या चिऱ्यामध्ये काय दडलं असेल बरं? व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा.